काल सहा मेच्या संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान अचानक चक्रीवादळ झाल्याने BULDHANA जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे केळी पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. पिकाचे भयावह नुकसान होऊन आज दुपारपर्यंत शेतात अधिकारी फिरकले नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. बावनबीर येथील अल्पभूधारक शेतकरी विजय काळपांडे यांच्या तीन एकर शेतातील कापणीच्या तोंडावर आलेले केळीचे पीक उद्ध्वस्त झाल्याने या शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. या नुकसानाचे तत्काळ पंचनामे करून सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. शेकडो एकर केळीच्या बागाही यावेळी जमीनदोस्त झाल्या आहेत.
वादळी वाऱ्यामुळे आमच्या केळीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काल संध्याकाळी साडेसहा वाजता एवढी चक्रीवादळ झालं की केळीचं आमचं एवढं नुता नुकसान झालं की शासनाने याच्या इकडे तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे, नाहीतर शेतकरी हा आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. माझं शेत आहे तीन एकर भाऊ. शासनाला माझी एवढीच विनंती आहे की याच्यात कोणतीही दीर्घ म्हणजे दीर्घाई न करता तातडीने मदत द्यावी, नाही तर अन्यथा दुसऱ्या पर्यायानं आम्ही.
केळीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आमच्याच्यानं बघितलेही जात नाही, इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि शासनाचा यांच्यावर काहीतरी हे लवकरच मदत जाहीर करावी असं आम्ही हे करत आहोत. इतकं प्रचंड नुकसान झालेलं आहे की आता आमच्याच्यानं बोलणंही अनावर होत आहे की बा हे असं इथलं हे हे होऊन आम्हाला इथलं दुःख होतं की बोलावंही वाटत नाही, पण आता नाईलाजानं हे दुःख बोलावं लागतं, हे करावं लागतं. याचा याची काही ना काही शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित यांच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा हीच विनंती करू. धन्यवाद.